नमस्कार, आज 17 मार्च सकाळचे 10:30 वाजून गेलेत. आज आपण बघूया की विदर्भाला गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, या संदर्भाची माहिती. त्यासोबत देशातील 20 राज्यामध्ये पाऊस पडणार आहे, तर काही राज्य हे झोडपून काढणार आहे, याबद्दलची माहिती. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हे वातावरण जे असेल तर ते हलक्यात घेऊ नका, कारण की वातावरण तीव्र राहील. आपण जानेवारी महिन्यातच पहिल्या आठवड्यात अंदाज दिला होता की मार्च महिन्याच्या 10-11 तारखेच्या नंतर ते होळीपर्यंत महाराष्ट्रामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे आणि तो आपला अंदाज जो असेल तर आता खरा ठरताना दिसत आहे. या अगोदर देखील आपण जितके पण अंदाज दिलेले आहेत, जवळपास 5 वर्षापासून आपण अंदाज देतोय, अतिशय विश्वासार्ह माहिती आहे हवामानाची. तर चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. सध्या या ठिकाणी पाऊस सुरू नाही, परंतु दिवसभरामध्ये वातावरणामध्ये बदल होणार आहे. सध्याची प्रमुख हवामान प्रणाली जर आपण बघितलं तर या ठिकाणी WD आहे आणि हा जो WD असेल तर हा असाच पूर्वेकडे सरकण्याचा अंदाज आहे. देशाच्या पूर्व उत्तर विभागामध्ये पर्यंत अशा प्रकारे पोहोचेल. हा थोडासा खालच्या भागातून असल्यामुळे याचा नक्कीच महाराष्ट्रामध्ये वरती परिणाम होईल. या ठिकाणी हवेची उलटी चक्राकार स्थिती आहे आणि ज्यावेळेस उद्या रात्रीपर्यंत हिमालयावरती हा WD पोहोचेल त्याच वेळेस बंगालच्या उत्तर विभागामध्ये या ठिकाणी हवेची चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि जवळपास 19 तारखेच्या आसपास ही छत्तीसगड आणि ओडिसाच्या आसपास येईल आणि त्यामुळे वातावरण जे असेल तर देशाच्या बहुतांश विभागामध्ये तीव्र होईल. परंतु खास करून जर आपण बघितलं तर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू या ठिकाणी मुसळधार पाऊस, त्यासोबत विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये पूर्व दक्षिण पूर्व, त्यासोबत छत्तीसगड, ओडिसा, झारखंड आणि बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणी, पश्चिम बंगाल या ठिकाणी जे असेल तर मुसळधार पावसाची येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये जवळपास 22 तारखेपर्यंत शक्यता आहे. महाराष्ट्रासाठी जर आपण बघितलं तर जवळपास तामिळनाडू ते कर्नाटक आणि मराठवाड्याचा दक्षिणेकडील विभाग आणि पश्चिम विदर्भ इथपर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. बंगालच्या उपसागरमधून बाष्पाचा पुरवठा सातत्याने होत आहे आणि पश्चिमेकडचे काहीसे कोरडे वारे, काहीसे बाष्पयुक्त वारे जे असेल तर मराठवाड्याच्या दक्षिण विभागापर्यंत पोहोचत आहेत आणि आज वातावरण हे तीव्र राहील. तर अशा प्रकारचा एक कमी दाबाचा पट्टा जवळपास गेलेला आहे मराठवाड्याच्या दक्षिणेकडील विभागामधून ते विदर्भाच्या पश्चिम विभागापर्यंत जवळपास अकोल्यापर्यंत अशा प्रकारचा हवेचा कमी दाबाचा पट्टा आहे आणि त्यामुळेच आज मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल या ठिकाणी वातावरण हे तीव्र राहणार आहे. तर आपण त्याची परिस्थिती जर बघितली तर नांदेड, लातूर या ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. परभणीमध्ये देखील, हिंगोलीमध्ये आणि परभणीचा देखील काहीसा पूर्वेकडील विभाग, यवतमाळ, नागपूर, गडचिरोली, भंडारा, त्यासोबतच वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाण्याचा पूर्वेकडील विभाग या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर हे वातावरण तीव्र होईल. काहीसा दक्षिण पूर्वेकडील विभाग जो असेल लातूरचा अशा प्रकारचं या ठिकाणी शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की तुफान अशी गारपीट होईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या ठिकाणी मेघगर्जना ही अतिशय अतिशय जोरदार असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपली आणि आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी. आपण याबद्दल सातत्याने शेतकऱ्यांना माहिती देतोय. त्यासोबतच उत्तरेकडे देखील काहीसं या ठिकाणी पाऊस आणि गारपिटीची शक्यता देखील निर्माण होऊ शकते. या ठिकाणी थोडीशी तीव्रता जवळपास 18, 19, 20ला वाढण्याची शक्यता आहे. आणि असं नाही की या ठिकाणी पावसाची शक्यता नाही, या संपूर्ण ठिकाणी विदर्भातील बहुतांशी विभागामध्ये उद्यासाठी शक्यता आजसाठी असणार आहे. आणि त्यानंतर आज जर बघितलं आपण तर धाराशिव आणि सोलापूरचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी काहीसं शक्यता आहे. त्यानंतर बीडचा देखील पूर्वेकडील विभाग, त्यानंतर जालना आणि बुलढाणा आणि जळगावचा काही विभाग या ठिकाणी आज रात्रीपर्यंत पावसाची मेघगर्जनेसहित अंदाज आहे. त्यानंतर आपण आता बघूया हवामान विभागाचा काय अंदाज आहे. हवामान विभागाचा अंदाज बघितला आज 17 मार्चसाठी तर नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जना होऊन गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.